नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मानसिक आरोग्याबद्दल बोलणार आहोत. अनेक शारीरिक व्याधींच्या मागं बऱ्याच वेळेला मानसिक ताण, मानसिक असंतुलन असतं, हे आता प्रगत वैद्यकशास्त्राने सुद्धा मान्य केलेलं आहे. त्यामुळं आपण आपल्या शारीरिक आरोग्याकडं जितकं लक्ष देतो, जितकं जागरूक आपण असतो, तितकंच जागरूक आपल्याला आपल्या मनाच्या आरोग्याबद्दल सुद्धा असणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच आपल्या मनावरचं ओझं कमी करणाऱ्या, आपल्या नकळतपणे आपल्याकडून होत असणाऱ्या या 5 गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आपलं मन शांत स्थिर ठेवणं ही आपली जबाबदारी असते आणि म्हणूनच या 5 गोष्टी जरी तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमचं मानसिक आरोग्य खूप छान प्रकारे इम्प्रूव्ह व्हायला लागलेलं आहे असं तुमचं तुम्हाला लक्षात येईल. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला, समजून घेऊयात की या 5 गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत. नंबर 1, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्ट वैयक्तिकरित्या घेणं, पर्सनली घेणं कुठलीही गोष्ट. समजा आपल्या आजूबाजूला 4 लोक बोलत आहेत तर ते 4 लोक माझ्याबद्दलच बोलत आहेत का, माझाच विषय त्यांचा सुरू असेल का, माझी जी झालेली चूक होती त्याबद्दलच त्यांचं काहीतरी संभाषण सुरू असेल, असा मनामध्ये विचार करत राहणं आणि त्याचा त्रास करून घेणं. 10पैकी 9 वेळेला असं होतही नसतं. बऱ्याचदा लोकांच्या बोलण्यामध्ये आपले संदर्भ नसतातही, पण आपण उगाचच आपल्या मनाला त्रास करून घेत असतो. प्रत्येक गोष्ट स्वतःशी घेणं, स्वतःवरती घेणं, स्वतःला रिलेट करणं ही अत्यंत त्रास देणारी सवय आहे. एक सेल्फ डिस्ट्रक्टिव्ह हॅबिट आहे. अगदी आपल्या नकळत होणारी ही गोष्ट आहे आणि आपली भरपूर एनर्जी त्यामुळं ड्रेन होते. आपल्यामधली ऊर्जा, सकारात्मकता या सगळ्या गोष्टी घालवून टाकणारी ही सवय आहे. आपल्याला सतत असुरक्षित वाटत राहतं, मन दुःखी होतं आणि मन अस्वस्थ होत राहतं. त्यामुळं प्रत्येक गोष्ट स्वतःशी रिलेट करण्याची सवय तुम्हाला असेल, प्रत्येक गोष्ट पर्सनली घेण्याची जर तुम्हाला सवय असेल तर ही सवय आपल्या मनावरचं ओझं वाढवत असते. त्यामुळं यापासून आपल्याला लांब राहायला हवं. नंबर 2, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीपल प्लीजर होणं, इतरांचा आवडता होण्याचा प्रयत्न करत राहणं, सतत सगळ्यांनी मला चांगलंच म्हणायला हवं असं वाटत राहणं आणि त्यासाठी हवे ते प्रयत्न करत राहणं, यामुळं सुद्धा आपल्या मनावरचा ताण खूप जास्त प्रमाणात वाढतो. लोकांनी मला चांगलंच म्हणायला हवं, माझी इमेज परफेक्टच असायला हवी आणि या गोष्टीमुळं आपण जे नाही आहोत ते बनण्याचा आपण प्रयत्न करत राहतो आणि आपली जी इंडिव्हिज्युअलिटी आहे, म्हणजे आपण व्यक्ती म्हणून जे एक वेगळी व्यक्ती आहोत, ती आपली इंडिव्हिज्युअलिटी आपण हरवायला लागतो या सगळ्या प्रोसेसमध्ये. तर आपण पीपल प्लीजर आहोत का, म्हणजे आपण ह्या कॅटेगरीमध्ये येतो का, हे आपण कसं ओळखायचं यासाठी मी तुम्हाला 3 छोट्या गोष्टी सांगते, त्या स्वतःमध्ये तुम्ही चेक करून पहा. नंबर 1, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्यांनी माझं फेवरेबली कौतुकच करायला हवं, मला लाईकच करायला हवं यासाठी प्रयत्न करत राहणं. अगदी कुठल्याही थराला जाण्याची बऱ्याच लोकांची यासाठी तयारी असते. पण पीपल प्लीजर आहोत का हे तुम्हाला ओळखायचं असेल तर यासाठीची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे असे लोक स्वतः न केलेल्या चुकांचं दोषारोपसुद्धा स्वतःवर घेत असतात, ॲपोलॉजी मागत असतात. जी चूक आपण स्वतः केलेली नाही त्याचा आरोपसुद्धा ते बऱ्याच प्रसंगी स्वतःवर घेतात आणि बऱ्याचदा ही गोष्ट ते स्वतःहून करत असतात. आणि नंबर 3, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट आवडलेली नाही आहे, मनातून ती गोष्ट होऊ नये असं आपल्याला वाटत असतं, पण तरीसुद्धा दुसरे लोक आपल्याला काय म्हणतील यासाठी त्यांच्या होमध्ये हो मिसळणं, आपल्याला न आवडलेल्या गोष्टीवर सुद्धा इतरांचा विचार करून त्यावर सहमती दर्शवणं, संमती दर्शवणं, त्याला पटकन ॲग्री होणं, या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे आपण एक पीपल प्लीजर आहोत याचं उत्तम उदाहरण आहे. मनावरचा ताण वाढवणाऱ्या गोष्टींमधली तिसरी महत्त्वाची गोष्ट नंबर 3 म्हणजे ज्या लोकांना सतत भूतकाळात रमण्याची सवय असते असे लोकसुद्धा आपल्या मनावरचा ताण प्रचंड वाढवून घेतात. आणि बऱ्याच वेळेला भूतकाळातल्या या आठवणी ज्या आपण आठवत असतो त्या दुःखद आठवणी असतात. भूतकाळात घडून गेलेल्या नकारात्मक गोष्टी, दुःखद आठवणी पुन्हा पुन्हा आठवून पुन्हा पुन्हा स्वतःला त्रास करून घेणं, मी हे करायला हवं होतं, त्यानं ते करायला हवं होतं, ही सिच्युएशन अशी असायला हवी होती, या सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा आठवत राहणं ही एक छोटीशी सवय आहे. इतर कुणालाही त्यापासून कसलाही त्रास होत नाही, पण आपण मात्र स्वतःच्या मनावरचं ओझं त्यामुळे वाढवून घेत असतो. भूतकाळात घडून गेलेल्या घटनांमुळं वर्तमानात आपल्याला काहीही फरक पडणार नसतो, कारण त्या घटना ऑलरेडी घडून गेलेल्या आहेत. आपण त्या घटनांपासून काय शिकलो हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, तो लेसन लक्षात ठेवणं गरजेचं आहे, पण ती आठवण प्रत्येक वेळेला काढणं गरजेचं नाही. अरेबियन भाषेमध्ये अशी एक म्हण आहे की you should write your painful memories in sand, म्हणजे तुम्ही तुमच्या दुःखद आठवणी ह्या वाळूवर लिहिल्या पाहिजेत. म्हणजे जसं वाळूवर लिहिलेली एखादी गोष्ट पटकन पुसून टाकली जाते तशी ती दुःखद आठवण तुमच्या मनातून पटकन तुम्ही काढून टाकायला हवी. अपयश, चुका, निराशा, दुःख, अपमान यासारख्या ज्या पेनफुल मेमरीज आहेत, यासारख्या ज्या दुःखद आठवणी आहेत त्या आपल्या मनावरचं ओझं वाढवत असतात आणि अनावश्यकपणे हे ओझं आपण स्वतःबरोबर कॅरी करत असतो. नंबर 4, चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादा व्यक्ती तिथे अनुपस्थित असताना एखाद्या व्यक्तीच्या अब्सेन्समध्ये त्याच्याबद्दल चर्चा करत राहणं, ज्याला आपण गॉसिपिंग असं सुद्धा म्हणू शकतो.
खूप लोकांना ही सवय असते आणि आपली एनर्जी ड्रेन करणारी ही सवय आहे. आपल्या मनावरचं ओझं तर त्यामुळे वाढतंच, पण त्याचबरोबर आपल्यामधली ऊर्जा, आपल्यामधली सकारात्मकता आपण त्यामुळं घालवून बसतो. ज्याच्याबद्दल आपण चर्चा करत असतो तो व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्या प्रकारच्या समस्यांना तोंड देत आहे, कुठल्या प्रकारच्या समस्यांना सामोरं जात आहे याची आपल्याला कल्पना नसते. त्या परिस्थितीतून आपण त्याला बघत नसतो, आपण आपल्या शूजमधून त्याला बघत असतो आणि म्हणून तो बऱ्याच वेळेला आपल्याला चुकीचा वाटत असतो. खूप जास्त गॉसिपिंग करण्याची ज्या लोकांना सवय असते असे लोक आपल्या स्वतःच्या भीती, आपल्या स्वतःच्या असुरक्षा म्हणजे आपले स्वतःचे फिअर्स आणि इन्सिक्युरिटीज या माध्यमातून बाहेर काढत असतात. या सगळ्या चर्चा आपण ज्या व्यक्तीबद्दल करत आहोत त्या व्यक्तीला त्याची कल्पना नसते, त्याच्या आयुष्यात त्यामुळं कुठलाही फरक पडणार नसतो, पण आपण मात्र अप्रत्यक्षपणे आपल्या मनावरचं ओझं वाढवत राहतो. यामुळं होणारा सगळ्यात मोठा धोका म्हणजे अशा लोकांना चांगले लोक हे हळूहळू टाळायला लागतात, कारण त्या लोकांना माहिती असतं की हे लोक भेटले की तिसऱ्याबद्दल चर्चा करत राहतात आणि जो माणूस तिसऱ्याबद्दल माझ्याशी बोलू शकतो तो माझ्या अब्सेन्समध्ये, माझ्या अनुपस्थितीमध्ये माझ्याबद्दलसुद्धा त्याच्याशी बोलत असणार. असे जे लोक आहेत त्यांच्यावरचा विश्वास कमी व्हायला लागतो, त्यांची चार चौघातली प्रतिष्ठा कमी व्हायला लागते. त्यामुळं दुसऱ्यांसाठी, दुसऱ्यांवरती आपला वेळ आणि एनर्जी आपण विनाकारण खर्ची घालत असतो आणि या बदल्यात आपल्या स्वतःच्या मनावरचं ओझं वाढवून घेत असतो. ही छोटीशी गोष्ट जरी तुम्ही करायला सुरुवात केलीत तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या मनामध्ये झालेले पॉझिटिव्ह चेंजेस आपोआप दिसायला सुरुवात होतील. नंबर 5, पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सतत तक्रारींचा सूर काढत राहणं. आपल्या आयुष्यात कितीही चांगल्या गोष्टी असतील पण तुम्हाला सतत कंप्लेंट्स करत राहण्याची सवय असेल तर त्यामुळं तुम्ही स्वतःचा मूड तर खराब करताच, पण आपल्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांचा मूडसुद्धा आपण खराब करत असतो. त्यामुळं ही अशी सवय आहे की जी आपल्याला अनअट्रॅक्टिव्ह बनवते. अशा लोकांपासून लोक लांब राहणं पसंत करतात. आपण आपला वेळ आणि आपली शक्ती तर वाया घालवतोच, पण ज्या व्यक्तींच्या समोर आपण आपल्या तक्रारींचा पाढा वाचत असतो त्यांनासुद्धा आपण एक प्रकारची निगेटिव्ह एनर्जी पास ऑन करत असतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे complaints do not have magic in them, म्हणजे तक्रारींमध्ये कुठल्याही प्रकारची जादू नाही आहे. आपण सतत तक्रार करत राहिलो तर त्यामुळं ती परिस्थिती बदलणार आहे असं होणार आहे का? असं अजिबात होणार नसतं. त्यामुळं खरंचच जर तुमच्या आयुष्यात एखादा प्रॉब्लेम असेल तर अशा वेळेला त्यावरती तक्रार करत बसण्यापेक्षा त्याचं सोल्युशन आपल्याला कसं काढता येईल, तो प्रॉब्लेम कशा प्रकारे फिक्स करता येईल, याकडे लक्ष देणं जास्त महत्त्वाचं आहे. याकडे आपली एनर्जी लावणं जास्त महत्त्वाचं आहे. आता आपण ज्या 5 गोष्टी पाहिल्या त्या 5 गोष्टींमुळे तर तुमच्या मनाला त्रास होत नाही आहे ना, हे नक्की तुमच्यामध्ये चेक करून पहा. आणि नेमकी कुठली तुमची गोष्ट, कुठली तुमची चूक तुम्हाला सापडली हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.